Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज आहे आमच्या बाबूचा बारसा. तर बघूया आपण बारशाला आज काय काय कसा काय काय होतं. कनेक्ट राहा आमच्यासोबत. तर आता आपण खाली जाऊन डेकोरेशनचं काय चालू आहे बघू. आता डेकोरेशन करायला आले आणि इथं काय चालू आहे ते पण बघू. आणि यांची मंडळी काम करताना बघू शकता तुम्ही, जेवणाची तयारी चालू आहे भाजीवाल्यांची.
हाय गाईज.
हा, ही आमची मावशी, ही आमची आई, इथे नानी आहे, इथं मम्मी आहे, इथं आमची नवीन मामी आहे, ही मोठी मामी आहे, ही बारकी मामी आहे असा. आणि ही साक्षी आहे आमची. माहीत नसेल तुम्हाला, पहिल्यांदा आले माझ्या ब्लॉगमध्ये, तुम्ही बघून घ्या.
पाण्याची बाटली आणि
काय सांगले.
पाण्याची बाटली आणि
हां,
ए मी माझं किती वेळ होतं.
इथं डेकोरेशनची तयारी चालू आहे. आणि इथं आमचे यारा बड्डे बॉय बघा, याचा बड्डे पण आहे आज.
इथे आले.
बाई, जिथं यांचं बघा काय चालू आहे, इकडं डेकोरेशनचं काम चालू आहे. आणि यांचा बघा आयब्रो करायला इथंच.
ए मी आज नको नको माझ्या.
होय, तो धागा घाला तेवढं सोरले.
कुठलं तो?
कुठला तुला ना अंग तिकडे बाकी हाताला धागा गुंडले. गाईज, कोणाला आयब्रो करायचं असेल तर साक्षी मेकअप आर्टिस्ट कडे या.
अरे, गुंतू नको.
व्हेज जेवणाच्या आचारी का काय बनवला
आज सगळी वेगवेगळी आचारी आहेत, कोणचा कोण एक प्रत्येकाला वेगवेगळा दिले आहेत. वरण केलं मिनी, शिवानी मम्मीनी भाजी घातली, भात वरती घालणार आहेत.
असं एक आणि भात भात एकदाच घालते, मग त्यांची जाण्याचा घालती. आणि आमचं एवढं डेकोरेशन कंप्लीट झाले. डेकोरेशन या दादाने करायला घेतले. आम्ही त्या डोका खायला इथं बसले, ई कामवारवाला बसले. तर गाईज, तुम्ही माझ्या मागं बघा, आता एवढा डेकोरेशन कंप्लीट झाले. आणि ते बलून्स काय तो इथं एंट्रीचा गेट बनवायला आगाव. हा, ती बसायचं काम करतं.
मला बसतच काम आहे.
हे काय बसून राहिले कधी बसून वरती गेली आणि सांगतं मला काही काम आहे का, काही नाही बोलून तशी इकडं पालाली लगे खालती. पण वरती चढू उतरून फेऱ्या मारून मला जमतं, म्हणून आम्ही इथलं बसायचा कॉन्ट्रॅक्ट घेतले.
मला मम्मीने ऐकलं तू खाली जा.
तर आम्ही इथं बसून हेल्प केली, म्हणजे हे फुलं लावायला अशी बलून फुगवायचा काय ते याच्यावर फुगवतं, ते आपल्या वस्ती वाट नाही.
तुझ्या खाली जा छोटी.
काय ए छोटे कोणला बोलतो तू? दीदी बोलायचा, मी मोठी आहे.
ना छोटी.
अरे माझं नाव छोटी आहे.
मी महेश बरोबर तुझाच बरोबर.
या पोराई मला छोटी करून ठेवली आणि त्या बाबूला पण शिकवतात छोटी बोलायला. छोटी आली असं सांगतात त्याला. आगाव यो आगाव.
अवतार त्यांची.
अवतार त्यांचीच काय, आपली बघ तोंडाला नाही पावडर.
आपण त्यांच्यावरच्या.
ती तरी तोंडाला पावडर बिवडर लावून आली असती ना, पण त्या पण नाही. मी फक्त टिकला लावायचा काम केलता. तर गाईज माझी बडबड आज थोडीशी कमी ऐकूया, नंतर ऐका. आता आता हे पूर्ण डेकोरेशन झाल्यावर बघूया आणि मग नंतर पाहुणे आल्यावर मी इथं स्वागताला उभी राहू का नाही, नंतर मला काम आहे व्हिडिओग्राफरचा, व्हिडिओ घ्यायचा, फोटो कोणचा काढणार आहे ना, कोण नाही सांगलं वाटतं.
यो येईल ना पवन दादा?
ए तू आगाव. आता आमची साक्षी देशेकर इव्हेंट चालू करणार आहे बघा. तिला बलून फुगवता येतं का बघूया आपण. बस. आणि दोन पोरावांना आम्हाला हेल्प करायला आल्या. हे आगाव बस. भावेला बस ना बोलत होतं, फुगत राहिलं ते
फुटला तुझा.
बळून. नुसतं बाबू आमचा याचा बारसा आहे. ए उठ बाबू, बाबू म्हणजे बाबू झोपा नाही आता, झोपा करायला नंतर उठल बघ. बाबूला घ्यायला दोन नवीन मेंबर निघुशी बोलवल्यान ना बाबू. दिशा आल्यान बघ, दिदीने घेतले बघ, दिशा दिदीने घेतले बघ.
मग कशी सांगू होता आता.
आता झोपल तो, झोपून दे तेव्हा नंतर राहील. आमच्या बाळाची मम्मी मेकअप करते आणि मेकअप आर्टिस्ट आहे साक्षी देशेकर.
आमची कोकणी वलवली आहे, आम्हाला झोप आली.
अरे झोपा आले, दुपारची झोपाची सवय बेकार असतं.
लागतं ना जरा.
आणि बालाची मावशी नाश्ता करते. पाहुणे आले काल, पण बघ आज थंडा पाणी वेफर आज घेतले.
माझ्याकडे
बरोबर आहे.
द्यायची वाट ना कशी द्यायचं ना काय द्यायचं ना काय.
हा, जर तुम्हाला कोणाला मेकअप करायची असेल तर आमच्या साक्षी देशेकरला कॉन्टॅक्ट करा. मस्त असं छानसा लुक क्रिएट करून देईल ती. बस झाला, चला माझी बंकच बंद करून दे. तरी चुटकी अवतरलेली आहे. ए चुटकी इकडे बघ की काही तिथे गाळ बघत आहो नीट दाखव ना. हे गाळ बघा चुटकी आणि ही मी बघा. आमचे मॅचिंग मॅचिंग कपडे पहिल्यांदा सोबत घातलेत आम्ही हे कपडे, नाही तर मी वेगळं घातलेलं, हिनी वेगळं घातलेलं, पण आज आम्ही सोबत घातले.
हा, आणि या मॅचिंग सेंटर. आता गाईज, तुम्ही बोलत असाल तुमच्या घरा नावरा पसारा दिसत, पण यो पसारा आमचा काय काय ह्यो आपला स्टोर रूम नाही र, आपली वर्किंग जागा आहे ना. आमच्या मम्मीच्या मशनी आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्ही आता समजून घ्या. त्याच्यामुळे एवढं सगळं हे कपडा आमचे लग्न विग्नांचं कपडा असंच आहेत अजून. आणि चुटकी बनल्यानंतर आता हिला काय बनायचंय मला सांगता येत नाहीये.
दुसऱ्या नवरा बोलतो, नवरा हे बनवते बोलतो, भाषा बदली ना बोलतो.
नाही नाही, आपली भाषा आपण तीच ठेवायची. आपल्याला दुसरी भाषा बोलायला लागलो का आपण ते अख्खे भाषेची पण वाट लावता. पण राहून द्या, आपली येते भारी आहे. आपल्याला पट्ट सगळ्यांना असायला भेटतं बस झाला. चला, 7 वाजून गेलो, 7ला जायचा होता. चला,
हा, केक आणायला जायचे. केकचा कॉन्ट्रॅक्ट दिला आपल्यावर आणि
अजून केक आण. तुला कोणतरी जोडीदार बघून देतो मी.
हे केक कापणार.
अजून इथं खुर्च्या वगैरे मांडायच्या बाकी आहे आमच्या. गाईज, आमचं बर्थडे बॉय इथं वाट बघत बसले, पण त्याचा केक काय अजून आला नाही. आणि ह्यो माणूस टाइम आले.
लागल ना मग आपण डेकोरेशन वगैरे मग ते कसं हातावर जोर.
हे बघा. होय बा, तुला सरक चल. आमच्या बर्थडे बॉयला केक बघायची घाई बघा गाईज. राहून दे, नाही तर जाणारच आहे तशी पण. काय बघतो? अरे एकची पी पी कोणतरी बघायला सांग ना. असतं बघा सगळं बघ. फोटो मी नाही काढत, मी व्हिडिओ घेता. नाही नाही, त्याला खाऊ नाही द्यायचा. ती पेट्रोल कोण बाबा, मी ना उगाच यायच्या अंगावर बसते. होय, या बागाला सांग कोणला तरी.
छोटी दीदी कधी? छोटी दीदी.
हा, ही खाली ठेवती तशी.
शिवानी, मीतला पिशवी ठेवली ती कुठे ठेवली? या करायला ना.
शिवानी आली बघ. शिवानी काय लगेच केक कापा मी तिथूनच.
थांब, फोटो काढता.
शिवानी इकडे दे मग ताट फुट वाढवून आलं.
थांब, ब्लॉग मध्ये घे.
बच्चा कापून टाक केक.
हा, मर्डर कर केकचा. थांब, फोटो पण काढू का? पाहिजे का? करणार नाही दरच फोटो घेतली.
मामा घेतली का?
नाही घेतले ना, मग सगळ्यांना बघून घेतले. फक्त कोणता राय.
आलशी माणूस घरातला एक नंबर.
हा हा, चल, मी सांगायच्या आधी इकडून कमेंट आले ना तुला.
करा हॅपी
चालेल माझं
दिव्या.
ए बाबू, दादाच्या बर्थडे केला, तुला नाही घेतला. तुझं गिफ्ट उचल आणि पळ आता. चल, झाला तुझा काम. होय मामी, ते नीट ठेवायला सांग.
तिथं आता पांढरा घालायला येऊ. याला काढून ये दे मामी.
थांब, पाळण्याला लगेच. दीदी ये, तू मधून घे. टाळ्या वाजवा. कोणा टाळ्या ना वाजवत? कोणच ना वाजवत. ए ओय, कोण पटको कोण देल? थांब, लगेच ना ओपन करायचं दीदी. ओय, हिला मारा थोडीशी. चल जा, रागू नका, जा.
ये मोबाईल घे.
यांचा सेटअप चालू आहे आता. तिकडे भरायचे. टाळ्या वाजवा.
मामी तो बाबूच ना दिसत माझं.
ती प्लेट सरळ करू का नावाची?
बाबूचं नाव कलरफुल पाहिजे. रे बाबूची करवली दीदी पण. ए बाबूच्या आत्याशी उभे राहून दमल्या, बसून राहिल्या ना आता. हा हा, याई मॅचिंग मॅचिंग साड्या लावल्या आहेत. हा, यांना वेगळी ठेवले. अजून एक मामी कुठे गेली? हा, या मामीला पण वेगळी ठेवले. तिन्ही मामीशी वेगळे आहेत. हा मग हा, म्हणून वेगळ्या वेगळ्या. दोन बहिणींच्या तिसरी बहिणी साईड. हे जा, एक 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 नंबर लावा. याई मॅचिंग साड्या लावल्या म्हणून यांचा पहिला फोटो चालू आहे, बाकी सगळा बाजूला ठेवली आई. कोण कमी? ओय मॅचिंग
घेतली सगळी.
बंद कर, बंद कर. हा हा, इथं बारसा आहे ना आमचा, गडबड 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 चालू आहे. बर्थडे ना बारसा. बंद कर, बंद कर. मामीने गिफ्ट आणले.
मामीने आणले गिफ्ट बाबूला.
मामीने गिफ्ट. जा जायचं असेल तर. अरे पडलं खाली ते. केसांना कुठं कोण निघणार नाही. ही बाबूची मावशी काल वस्तीला आले आणि अजून फोटो काढायचा बाकी आहे, सगळ्यांच्या मागे राहिले.
ही छोटी,
सगळे त्याला ते शिकवले.
ही छोटी,
ए बाबू, दीदी बोलायच्या दीदी.
छोटी छोटी. हा, चुप चुप चुप.
आता यांचा मॅचिंग विचिंग सगळं फोटो विटो काढून झालं. आता यांना परत कामाला लावले. न्या पिशव्या उतरून. होय, काम कर काम. हा का बाबो. गाई, जर तुम्हाला डेकोरेशन आवडला असेल तर त्या दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा. त्याचा नंबर मी तुम्हाला काय तो बोलतात, त्याचा नंबर तुम्हाला मी व्हिडिओच्या खाली देईन. हा घेतले हाताला बोलते मेहंदी लागले. ए तुम्ही मागाशी काय केलास, काय केलास? तुझ्या बायकोला सांगेन मी. सांगू ना, सांगू ना. गाई जी आईच बघा पोराला काय सांगते, शिवा दे. काय बोलतस मावशी? बोल मावशी. हा बघा बर्थडे बॉय, बर्थडे बॉय. मामा आवाज देतो बघ, मामा आवाज देतो, मामा आवाज देतो. हे मंडळीचं काय चालू आहे? कोण कोणच्या जेवतं नक्की?
आम्ही एकत्र जेवतो.
बरं आहे, बरं आहे. नाही दम लागला म्हणा वशी जरा. मी ना खायत ना. हे बघा वाडाला माणसं बोलवलं जेवण वाडायला. ही कुठली स्टाईल? कोण कोण तो का? बाबूच्या बारशाला आमच्या बाबूला एवढी नजर लागली का आमचा बाबू गप राही नाही. हा आता झोपा. हा मावशींनी घेतली ना झोपा आता मावशीच्या मांडीवर.
ए 2 तास नाही, 1.5 तास पण नाही.
1-1.5 तास मेकअप. ए गप्प बसू, मला माहिती ना. नाही मी काय पण सांगेन ना, अर्धा तासात मेकअप ना होणार. नाही नाही
हे बघ, या अशी मेकअप केलेली साक्षी मेकअप नाही तिला काही अशी फेशियल.
फेशियल मध्ये तेवढं बघ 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 घे आईकडून सप्रेम भेट. हे बुद्धिस्ट.
कपडे बोला का?
पैसे पॅकेट येतं तरी मेकअप रिमूव्ह का?
हा घे. ओय ओय असा काढ.
म्हणा अशी लट्टा आता द्यायला बोलतो.
ही नाजी बघा, नाजी आमची आहे दहावीला. पहिला पेपर कसा गेलता नाजी?
मग मी तुला रील पाडत होतो बघ.
मस्त, सगळा पेपर सोपा होता, बघायला भेटला इकडून तिकडून, मग भारी गेला. आता दुसरा पेपर कधी आहे?
शनिवारी.
तो कसा जाईल वाटतं? कुठला पेपर आहे?
इंग्लिश.
इंग्लिश सांगता येत नाही.
काय?
ए मितला गेला स्नोमॅन. हा आता वाटत बर्थडे जेवताना इकडं इकडं बस केक उरल बस झाला. होय मामी. गाईज तुम्ही आम्हाला दुपारी डेकोरेशनला हेल्प करताना बघितले असेल, आता आम्ही डेकोरेशन काढायला पण हेल्प करतो. जबाबदारी आपली आहे ना ती. मग काय हां, पण आमची मम्मी नव्हती, फक्त मम्मी मागाशी फेरी मारायला आलती. बाबूचे गिफ्ट्स म्हणजे त्या कपडे असतील. आणि आमचा बाबू झोपला आता. आणि या बघा कशा बसल्या. बाई तू पण फोन घे, तिला झाले तर कधी झोपता मी.
500. आणि
काहीच काल आमचे बाबूचा बारसं झाले, म्हणजे 23 तारखेला. ब्लॉग येईल 25 तारखेला. आजची तारीख आहे 24. आणि आम्ही इथे आता प्रेझेंट पॉकेट वगैरे बाबूचं काय ते आहे आलेलं ते सगळं आम्ही बघायला घेतलंय. ती आणि बाबूची मम्मी आहे. बाबू आमचा झोपले आता. आणि आता वाजले रात्रीचं किती वाजल्या नंतर कुठे होतं घड्याळ? 11 वाजल्या रात्रीचं. आणि आम्ही आता बसतो इथे खोलाला. आम्हाला आता टाइम भेटले ना सगळ्यांना म्हणून.
1000 रुपये आहेत ना त्याचे?
चला तर काही आमच्या बाबूचा बारसा झाला. आता आपण ब्लॉग एंड करूया. Bye bye.